बेळगाव परिसरात जशी देवींची शक्तिपीठे आहेत, तसेच पुरातन असे शिवपीठही आहे. सर्वात प्राचीन मानले जाते. 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा व चारधाम तीर्थयात्रा इथल्या शिवपीठाच्या दर्शनाने फलद्रूप होते, अशी भाविकांची पारंपरिक धारणा आहे. हे शिवपीठ म्हणजे समस्त बेळगाववासियांचे श्रद्धास्थान व प्रेरणास्त्रोत बनलेले श्री कपिलेश्वर देवस्थान. या तीर्थक्षेत्राविषयी अनेक आख्यायिका आहेत. पुरातन काळापासून येथे ज्योतिर्लिंग आहे. याची स्थापना व पूजन ऋषिश्रेष्ठ कपिलमुनी यांनी केल्यामुळे याला कपिलेश्वर मंदिर असे नाव रूढ झाले आहे. या देवस्थानाविषयी शिलालेख येथील भुईकोट किल्ल्यामध्ये 1135मध्ये बांधलेल्या कमलबस्तीत आढळतात. देवस्थानाच्या आकर्षक प्रवेशद्वारातून आत शिरल्यानंतर गोलाकार कारंज्याची सुविधा असून मध्यभागी मनोहारी शिवमूर्ती विराजमान आहे. हे कारंजे तेथे बसविलेल्या हत्तींच्या मुखातून मूर्तीवर उडतात. मुख्य शिवमंदिर 60 बाय 40 फूट क्षेत्रात वसलेले असून संपूर्ण बांधकाम दगडी आहे. 1910 मध्ये तत्कालीन समाजसेवक चन्नमल्लाप्पा कित्तूर यांच्या पुढाकाराखाली याचा जीर्णोद्धार करण्यात आला. पिंडी असलेला छोटा गाभारा 10 बाय 12 फूट आहे. मंदिरात रोज सकाळी अभिषेक, महाआरती, दर सोमवारी रात्री पालखीने कपिलनाथांच्या उत्सवमूर्तीचे भ्रमण व महाआरती होते. पिंडीवर चांदीचे मुकुटही आहेत. तसेच पिंडीवरील चांदीचा भुजंगही भाविकांचे लक्ष वेधून घेतो. मुख्य मंदिरातून बाहेर आल्यानंतर शिवलिंग, नंदी, सर्प आहे. त्यावर भाविकांकडून दूध चढविले जाते. मंदिर आवारात काही वृक्ष आहेत. तसेच वीरभद्राचे मंदिरही आवारात असून या ठिकाणचे दर्शन भाविकांकडून घेतले जाते. याचबरोबर काळ भैरव देवाची मूर्ती देखील आवारात आहे. त्या ठिकाणी बेलपत्रे वाहण्याबरोबरच तांदूळ ठेवून दर्शन घेण्यास भक्तांकडून प्राधान्य दिले जाते. या देवाची देखील विधी रूपात पूजा बांधली जाते. याचबरोबर विष्णू व साईबाबांचे मंदिर देखील आवारात असून गणपती व दत्त महाराजांचे मंदिरही या ठिकाणी आहे. येथे दर्शन घेतल्याशिवायही कोणी पुढे जात नाही. तसेच दत्त संकष्टी यानिमित्त मंदिरात विविध आकारातील पूजाही बांधली जाते. मंदिराला लागून सुसज्ज हॉल बांधला आहे. या हॉलमध्ये इतिहासातील अनेक प्रतिमा साकारल्या आहेत. त्यातून आपल्याला अनेक प्रकारची माहिती कळते. सुमारे 2 वर्षांपूर्वी ही शिल्पे साकारण्यात आली आहेत. इतिहासकालीन या शिल्पाचा अर्थ मोठा आहे. मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलेले भक्त ही शिल्पे पाहण्याशिवाय येत नाहीत. प्रत्येकाला यातून वेगळेपण दिसून येते. मंदूर मंदिर जवळून पाहायचे असल्यास या मंदिराला नक्की भेट द्या. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.